सूक्ष्म सोनेरी दश गणेश सोहळा, लहानशा रूपात विश्वाची करुणा, गणराया मोरया तुझी महिमा अपारणा.
हा गणपती बाप्पा आहे हेरंब गणेश आणि ही मूर्ती खूपच वेगळी आहे इतर गणपती बाप्पांपेक्षा.
हो.
ह्या गणपती बाप्पाबद्दल तुम्ही काय सांगाल? कुठून तुम्हाला प्रेरणा मिळाली?
हो, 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 हो.
आणि
या स्वरूपातले बाप्पा प्रामुख्याने नेपाळमध्ये आढळतात.
हां. अच्छा.
आणि नेपाळमध्ये हेरंब गणेश हे सूर्य देवतेचं प्रतीक म्हणून मानलं जातं.
बरं.
आणि ह्या हेरंब गणेशाचं वैशिष्ट्य किंवा याच्या नावामध्येच एक मोठा अर्थ दडलेला आहे.
हं, हं.
हे म्हणजे असहाय्यता आणि रंभ म्हणजे ब्रह्म, रक्षण करणारा, म्हणजे असहाय्यांचं रक्षण करणारी ही देवता म्हणून नेपाळमध्ये यांना विशेष मानलं जातं.
हं, हं. हं, हं. ओह!
आणि अजून ज्ञानेश्वरीच्या पहिल्या अध्यायात ज्या बाप्पाचं वर्णन केलेलं आहे ते हेरंब गणेशाचंच वर्णन केलेलं आहे ज्ञानेश्वरांनी.
बरं. ओके. ओके.
हो, तर या हो हो, हेरंब गणेशाचं वैशिष्ट्य असं की ते पंचमुखी आहेत, दशभुज आहेत आणि प्रत्येक हातामध्ये वेगवेगळी आयुधं आहेत.
त्याला 10 हात आहेत त्याला? अच्छा.
आणि अजून एक असं मानलं जातं, हो पंचमुखी आहेत.
पंचमुखी आहेत.
हे पुढे आहे एक, साईडला दोन, वरती एक आणि बॅक साईडला एक मुख आहे त्याचं.
हं. हं. हं, हं, हं.
हे बॅकला पण आहे, मागच्या साईडला, असे पंचमुखी.
अच्छा. खूपच सुंदर. खूपच सुंदर.
हां, पण अजून असं पण मानलं जातं की हेरंब गणेश हे जसं आपलं शरीर पाच तत्वाचं आहे, जसं जसं ज्ञानमय कोश, आनंदमय कोश, मनोमय कोश आणि विज्ञानमय कोश, तसंच हे बाप्पांचे पाच देह गृहीत धरलेले आहेत आणि स्थूलापासून सूक्ष्मतेकडे नेणारा हा हेरंब गणेशाचा प्रवास आहे.
हं. हो. बरोबर. अच्छा. वाह! क्या बात है!
तर ही जी हाताने जी बनवलेली आहेत, तर इकडे तुम्हाला नाग दिसेल, हे नाग आहे.
हं, हं. हो. हं.
इकडे शंख, चक्र, गदा, आता ते चक्र योगायोगाने पडलंय, पण सगळी आयुधं मी दिली.
हो, हो,
आणि नंतर हे जे आहे ते सगळे फिरतात, वरचं मुख फिरतं, कानामधले 118 पार्ट मिळून बनवलेले आहे.
हो. हां, हां.
म्हणजे प्रत्येक हाताची पाच बोटापासून प्रत्येकाच्या आता अलंकृत सालंकृत आहे, त्यांच्या गळ्यात नेकलेस आहेत, सगळं शस्त्र अस्त्र आहेत, पायामध्ये कंगन आहेत, हातात कंगन आहेत, गळ्यात माळा आहेत.
हो, हो, हो. हो. हो, हो.
इतक्या सूक्ष्म स्वरूपात सगळे दागिन्यांची निर्मिती करून वेगवेगळे त्यांच्या अंगावर मी ते घडवलेले आहेत सगळे.
Yes, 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 yes. अरे वाह!
हो
म्हणजे हा 118 असे विविध पार्ट एकत्र करून बनलेला आहे हेरंब गणेश.
हो, हेरंब गणेश, हेरंब गणेश.
मला तर वाटतं हे पण एक असं वर्ल्ड रेकॉर्ड असू शकतं.
हो हो,
118 छोटे छोटे पार्ट एकत्र करून तुम्ही हा सूक्ष्म गणेश बनवलाय.
हां, हो हो हो.
क्या बात आहे! आणि खूपच छान वाटली ही माहिती सगळीच. सुंदर.
सूक्ष्म सोनेरी दश गणेश सोहळा साजरा करूया प्रेम भक्तीचा उत्सव सगळा.
Mindful Heart Talk Show.